चा आढावा घेतलाय, काय जिल्ह्याच्या प्रशासनाला सूचना केली?
हे आढावा काल घेतला, आज नाही घेतला. जिल्ह्याचा आढावा घेत असताना जिल्ह्याची एकूण असणारी भौगोलिक, आर्थिक किंवा सगळे जिल्ह्याचे जे जे विविध क्षेत्र आहेत त्या सगळ्याचा आढावा घेतला. एकूण हा आढावा घेत असताना असं लक्षात आलं की बुलढाणा जिल्हा हा 80% जिल्हा हा ग्रामीण भागामध्ये आणि 20% जिल्हा हा शहरी भागामध्ये राहतो आणि इथलं पोटेन्शियल खूप आहे मुळामध्ये. म्हणजे इथले शेतकरी कष्टाळू आहेत. म्हणजे सोयाबीनचं उत्पादन जर आपण बघितलं तर देशाच्या आणि राज्याचा जर सरासरी किंवा तुलना काढली तर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी सरासरी उत्पन्न खूप जास्त काढतात आणि अशा पद्धतीनं कष्टाळू शेतकऱ्यांचा हा जिल्हा आहे. म्हणजे हा जिल्हा खरं तर डेव्हलप व्हायला खूप चांगली संधी आहे, चान्सेस आहेत. म्हणजे खूप मोठे मोठे पाटबंधारे प्रकल्प या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी सुरू आहेत. रेल्वेच्या नवीन लाईन्स या जिल्ह्यामध्ये सुरू होत आहेत. आता जिल्ह्यामधूनच आपला समृद्धी महामार्ग गेलेला आहे. त्यामुळे निश्चितच लवकरात लवकर या जिल्ह्याच्या विकासाची दालनं ही भविष्यामध्ये निश्चितपणानं खुली होतील असा मला विश्वास आहे. या ठिकाणची माणसंसुद्धा खूप चांगली आहेत. हे माणसं प्रेमळ आहेत, कष्टाळू आहेत आणि साधारण एकूण आढावा घेत असताना प्रत्येक विभागाचाच आढावा घेतला. काही जिथं कुठे मला त्रुटी वाटल्या तिथं मी निर्देश देण्याचा प्रयत्न केला. जे चांगलं काम झालं आहे त्यालाही शाबासकीसुद्धा मी कालच्या आढावा बैठकीमध्ये त्या ठिकाणी दिली.
ज्या जिल्ह्यात पालकत्व स्वीकारले आहे त्या जिल्ह्यात केस गळतीचं प्रमाण पूर्ण देशभर गाजत आहे. काय अपडेट आपण घेतलेली आहे, काय माहिती आहे आणि आपण जाणार कधी?
नाही, साधारण एक 13-14 गावांमध्ये ही परिस्थिती आहे. आता ICMRकडं या संदर्भातले रिपोर्ट्स पाठवलेले आहेत. अनेक तज्ज्ञ लोक त्या संबंधित गावांना भेटून आले आणि वेगवेगळ्या पद्धतीनं त्याच्यावर आता अभ्यास सुरू आहे की बाबा इन्फेक्शनमुळं काय होतं का, फंगल इन्फेक्शनमुळं काय आहे का, त्याचबरोबर खाण्यामध्ये काही लोकांच्या आलं त्याच्यामुळं काही त्रास होतोय का, खाली पाण्यामध्ये नायट्रेटचं प्रमाण अधिक सापडलं त्याच्यामुळं काय होतंय का. परंतु साधारण हे रिपोर्ट हे नील आलेले आहेत आणि आता ICMRकडं अधिकच्या म्हणजे ज्याला संशोधन म्हणतो किंवा खरं कॉज काय त्याचं असेल या संदर्भातला आता लवकरात लवकर त्याचा रिपोर्ट येईल आणि तो रिपोर्ट आल्यानंतर मग या संदर्भात आपल्याला काय उपाययोजना करायच्या हे निश्चितपणानं लक्षात येईल.
आपल्या कार्यकाळामध्ये
आणि मी साधारण आढावा घेतला, मला DHOनी सांगितलं आज सकाळी, म्हणजे स्वतंत्रता दिन झाल्यानंतर या संदर्भात मी DHOंना बोलवलं होतं, कलेक्टर होते, बाकी जिल्हा परिषद CO होते, आमचे आमदार महोदय होते. तर त्यावेळेला DHOनी सांगितलं की गेल्या 2 दिवसात नवीन काही केस कुठली सापडलेली नाही. साधारण 200, 225च्या 222च्या आसपास काहीतरी केसेस आत्तापर्यंत डिटेक्ट झालेले आहेत. याच्यापेक्षा काही आकडा वाढलेला नाही आहे किंवा गावांची संख्यासुद्धा वाढलेली नाही असं मला आज त्यांच्या सांगण्यामधून त्या ठिकाणी आलं. बघूया आता काय रिपोर्ट येतोय आणि मग त्याच्यानंतर त्याचं आपण पुढं काय करायचं ते ठरवू.
सर, आपल्या कार्यकाळामध्ये खामगाव जिल्ह्याची अपेक्षा नागरिकांनी करावी का? खामगाव जिल्हा खूप वर्षांपासून नवीन जिल्ह्याचे सुरू आहे.
नवीन जिल्हा, बुलढाणा जिल्ह्याचं विभाजन करून.
अरे बाबा, काल तर मी या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आलो. इथले प्रश्न मला जिल्हा तर समजून घेऊ द्या, तुम्ही लगेच सगळे प्रश्न कराल तर त्याचं उत्तर मी आज काही देऊ शकत नाही. मला पहिलं जिल्ह्याची नीट माहिती करून घेऊ द्या, मग आपल्या सगळ्या प्रश्नांना व्यवस्थित उत्तर देऊ शकतो.
सर, आपल्या पक्षाचे आमदार जे की 15 दिवसातच आमदार होऊन त्यांनी मिराकल करून दाखवलं, त्यांना पक्षात आणि सरकारमध्ये काही वाव मिळेल?
आता पक्षाचे आमदार म्हणून निवडून आले, त्यामुळे त्यांच्या मतदारसंघामध्ये अधिकाधिक कसा विकास होईल, ज्या जनतेनं त्यांच्यावर विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला 5 वर्षामध्ये कामाच्या माध्यमातून ते सार्थ कसे ठरवतील या संदर्भातला प्रयत्न आम्ही राज्यकर्ते निश्चितपणानं करू.
आज आपण महाराजांचं दर्शन घेतलंय, काय मागितलं जिल्ह्यासाठी, राज्यासाठी?
जिल्ह्यासाठीच मागितलं, कारण राज्यासाठी मागणारा एवढा मोठा मी नेता नाही, परंतु माझ्या बुलढाणा जिल्ह्यातील सर्वसामान्य शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, कामकऱ्यांना, महिलांना गजानन महाराजांनी खूप मोठे आशीर्वाद द्यावे, त्यांना सुखी ठेवावं, त्यांचं आयुष्य आरोग्य चांगलं राहावं आणि उत्तरोत्तर सगळ्यांची प्रगती व्हावी, या जिल्ह्याची पर्यायानं प्रगती व्हावी अशी प्रार्थना आहे.
सर, आपण.